आणि अंजली म्हणजे दोन्ही हाताने देणे किंवा अर्पण करणे. याचाच अर्थ विद्यांजली म्हणजेच आपल्याजवळ असलेलं ज्ञान, कौशल्य आणि आपले अनुभव आपल्या विद्यार्थ्यांना देणे. समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक असतात, त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे ज्ञान, कौशल्य असते, तसेच विविध क्षेत्राचा अनुभव सुद्धा असतो आणि शाळेतील विद्यार्थ्यांना देण्याची संधी त्यांना मिळते. या विद्यांजली कार्यक्रमातर्फे हे ज्ञान, हे कौशल्य आणि हा अनुभव आपल्या विद्यार्थ्यांना देण्याची संधी याद्वारे त्यांना मिळते. गृहिणी, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्था, माजी विद्यार्थी यामध्ये असू शकतात. त्यांनी शाळेसाठी काहीतरी करायचे आहे. आपले ज्ञान, उपकरण, साहित्य हे सर्व आपल्या शाळेसाठी अर्पण करतात. त्यामध्ये दोन गट पडतात. एक आहे शालेय सेवा आणि दुसरा आहे आपले उपकरण किंवा साहित्य शाळेत अर्पण करणे. याचा मुख्य उद्देश म्हणजे शाळांचे बळकटीकरण करणे. तसेच याद्वारे कोणते उपक्रम सादर केले जाऊ शकतात, तर हस्तकला शिकवणे, योग व खेळ शिकवणे, भाषा शिकवणे, व्यावसायिक कौशल्य शिकवणे, विशेष गरजा असलेल्या मुलांसाठी सहाय्य करणे, प्रौढ शिक्षण देणे, कथा, पुस्तके, कादंबरी तयार करणे, करिअर समुपदेशनासाठी मार्गदर्शन करणे, स्पर्धांच्या तयारीसाठी मुलांना मार्गदर्शन करणे, डॉक्टरांच्याकडून वैद्यकीय शिबिरे आयोजित करणे, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागासाठी प्रयोजन करणे, तसेच आरोग्य, स्वच्छता व समुदायासाठी सुद्धा प्रयोजन करणे. मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण सुद्धा आयोजित केले जातात. दिव्यांग विद्यार्थी ओळख शिबिराचे आयोजन केले जाते. असे विविध कार्यक्रमांचे या अंतर्गत आयोजन प्रयोजन केले जाते. याचा मूळ उद्देश म्हणजे शिक्षणाची गुणवत्ता वाढवणे, शाळेमध्ये स्वयंसेवक येऊन मुलांना त्यांच्या क्षेत्रातील ज्ञान देणे, विविध शाळांच्या गरजा पूर्ण करणे, समाजाच्या सहभागातून शाळांचा विकास करणे, ज्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रात सकारात्मक बदल होऊ शकतात.